महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाच्या नेतृत्वाखाली स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठावर प्राध्यापकांच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात मोर्चा काढण्यात आला केंद्र शासन व यू जी सीच्या निर्देशानुसार शंभर टक्के प्राध्यापक भरती करणे सी एच बी पद्धत कायम बंद करून समान काम समान वेतन लागू करावे विनाअनुदानित महाविद्यालयामध्ये कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करावी अशा विविध मागण्या संदर्भात विद्यापीठावर धडकला मोर्चा यात अनेक प्राध्यापकांचा सहभाग होता उच्च शिक्षण विभागातील अधिकाऱ्याकडून भारतीय संविधानातील तरतुदीमध्ये घरगुती पद्धतीने बदल करून सुरू असलेल्या मानमानी मनमानी कारभाराच्या विरोधात महारा महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाचे नेतृत्व खाली आज महाराष्ट्रातील जेवढे काही विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठावरती एकाच वेळ एकाच विषयाने मोर्चा काढलेला आहे कारण का युजीसी रेग्युलेशन हे तुम्हाला मँडेटरी आहे युजीसी रेग्युलेशन अठरा जुलै अठरा मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्यावेळेला तुम्ही केंद्र शासनाचा अनुदान घेता त्यावेळेला तुम्हाला ही कम्पोजिट स्कीम जशाच तशी लागू करावी लागेल याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आमचे अठरा जुलै अठरा जशाच तसं लागू केल्यानंतर एमपील प्राध्यापकांचा प्रश्न आहे जे सेवेमध्ये प्राध्यापक आहेत त्यांनी सेवेमध्ये असताना एम फिल प्राप्त केलेलं आहे आणि एम फिलला सेटनेट से मधून हो असल्यामुळं त्यांची जे काही प्रमोशन्स आहेत ते थांबवलेले आहेत मान्य सर्वोच्च न्यायालयाने माधुरी देशमुख यांच्या केसमध्ये पण सांगितलेले की याच्यामध्ये तुम्हाला जी काही तरतूद आहे एम फिलची ती पूर्णपणे लागू करावी लागेल याचबरोबर सगळ्यात मोठा महत्वाचा विषय असा की शंभर टक्के प्राध्यापक भरती झाली पाहिजे पण युजीसी रेग्युलेशन प्रमाणे किमान नव्वद टक्के तरी ही प्राध्यापक भरती झाली पाहिजे त्याचं कारण असं गुणवत्तापूर्ण जर तुम्हाला हायर एज्युकेशनमध्ये मध्ये बदल हवे असतील तर तुम्हाला नव्वद टक्के किमान प्राध्यापक भरती करावी लागेल आणि उरलेली दहा टक्के प्राध्यापक भरती ही पिक्स पेवरती म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलेलं आहे की समान कामाला समान वेतन दिलं पाहिजे आणि युजीसीने किमान बहात्तर हजार त्या ठिकाणी मानधन सांगितलेलं आहे तेवढं तरी आपण दिलं पाहिजे कारण का ह्या प्राध्यापकांना केवळ वर्षातून सहा महिन्याचं वेतन मिळतं आणि अतिशय एवढे उच्च विद्यापीषित प्राध्यापक असून त्यांना सतरा अठरा हजार महिन्यावरती केवळ सहा महिन्यात तो वेतन मिळत असतं मानधन म्हणून आमची माग ह्या प्रमुख चार पाच ज्या मागण्या आहेत अठरा जुलै अठरा रेग्युलेशन जशाच तसं लागू करावं प्राध्यापक भरती करावी पीचा प्रश्न ताबडतोब सोडावा आणि युनिफॉर्म स्टॅट्यूट लागू करावा आणि संपूर्ण देशामध्ये हा प्रश्न असला तरी महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करावी हे अशी महत्त्वाचे काही विषय घेऊन आम्ही आज विद्यापीठावरती ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं होतं आताच आमच्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सूर्यकांत जोगदेव सरांनी आपली संघटनेच्या बाबतीत भूमिका आहे जो महाराष्ट्र महासंघाने जो हा आज मोर्चा अकराही विद्यापीठामध्ये पुकारलेला आहे आणि सरांनी सविस्तर भूमिका जे काही एमफपटूच्या मागण्या आहेत त्या जशाच तशा आपल्यासमोर मानलेल्या आहेत परंतु मी आजच्या मोर्चाच्या संदर्भात तुमच्यासमोर काही गोष्टी मानतो की आज चारही जिल्ह्यातून भरघोस प्राध्यापक जास्तीत जास्त प्राध्यापकांनी जास्त आज आपला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व प्राध्यापकाचे अभिनंदन आणि संघटनेचा एक सचिव म्हणून आभार मानतो त्याचबरोबर जेव्हा आम्ही माननीय कुलगुरू स्वामुक्ताचं शिष्टमंडळ तसंच नेत्य संघटना समितीचे शिष्टमंडळ आम्ही भेटायला गेलो होतो त्या समोरही माननीय कुलगुरू समोर आमची सविस्तर चर्चा झाली माननीय कुलगुरूंनी आम्हाला म्हणजे सांगितलं की मी राज्यपालासमोर आपल्या ज्या काही मागण्या आहेत आपले जे काही म्हणणं आहे ते सविस्तरपणे आताच त्यांनी माननीय कुलसचिवांना बोलून सुद्धा सांगितलं आदेशित केलं की ते ड्रॉप जे आहेत एकतर स्वामुक्ता एम महा महाराष्ट्र महासंघाने जे काही आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे हा आणि नेटच्या संघर्ष समितीचा ह्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भाने त्वरित राज्यपालांकडे पाठवून द्यावेत आणि त्यांनी आश्वासित केलेलं त्याचबरोबर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एकरूप परिनियम जो आहे महा महाविद्यालयातील विद्यापीठातील प्राध्यापकांच्या ज्या चा समस्या आहेत रजेच्या समस्या असतील किंवा इतर ज्या काही समस्या आहेत त्या एकरूप परिनियम जर जा लागू झाला मराठी दोन हजार सतरापासून आपण नवीन विद्यापीठ कायद्याला सुरुवात केली लागू झालेला आहे पण आज दोन हजार चोवीस चालू असूनही एकरूप परिनियम हा लागू करण्यात आलेला नाही यावरही माननीय कुलगुरू सरांशी आम्ही सविस्तर चर्चा केली त्याबद्दलही मानकी मान्य कुलगुरू सरांनी असं सांगितलं की मी या बाबतीत सुद्धा जेव्हा आमची बैठक होईल त्याबद्दल सविस्तर माननीय कुलपती सरांना सांगेन आपण सर्व प्राध्यापक या ठिकाणी आलात जमला आणि आम्हाला सर्वांना संघटनेचा सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांच्या मी संघटनेच्या वतीने आभार मानतो आज आम्ही बेरोजगाराची वारी गुलगुरुच्या दारी मोर्चा काढला होता या ठिकाणी आम्ही ह्याच्या अगोदर मुख्यमंत्री साहेबांना देखील हेच निवेदन दिलं होतं परंतु पंधरा तारखेपर्यंत प्राध्यापक भरतीचा शासन निर्णय काढू असं आश्वासन दिलं होतं पण अद्याप ते शासन निर्णय न निघाल्यामुळे आता आम्हाला कुलगुरुच्या दारी बेरोजगाराची वारी घेऊन यावं लागलं येत्या कालावधीमध्ये जर शासन निर्णय निघाला नाही तर आम्ही हा लढा व्यापक करणार आहोत आणि जोडी टक्के भरती करून राहिलेल्या ठिकाणी समान कामाला समान वेतन देणं अपेक्षित आहे ते शासनानं त्वरित द्यावं नाही तर आम्ही हायकोर्टातून पण लढा देतच आहोत आणि यापुढची रस्त्यावरची लढाई आम्ही तीव्र करू